जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण आणि तंत्रज्ञानाचे धडे मिळावेत यासाठी युवा नेते कुणाल दराडे यांनी पुढाकार घेऊन तालुक्यातील 101 प्राथमिक शाळांना अद्ययावत संगणक व प्रिंटरचं वाटप केलंय. जिल्हा परिषदेच्या शाळांना स्वतंत्रपणे निधी उपलब्ध नसल्यानं अनेक शाळांना लोकवर्गणीतून या वस्तू व भौतिक सुविधा उपलब्ध कराव्या लागत आहेत. त्यामुळे आमदार नरेंद्र दराडे यांच्या निधीतून सुमारे 1 कोटींवर निधी खर्च करत गरज असलेल्या 101 शाळांना या वस्तूंचं वाटप करण्यात आलं. या माध्यमातून ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यांवरील शाळांतील विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान मिळणार असून विद्यार्थी संगणक साक्षर होतील असा विश्वास कुणाल दराडे यांनी व्यक्त केलेला आहे.
नमस्कार. आदरणीय आमदार नरेंद्र भिकाजी दराडे साहेब यांच्या निधीतनं येवला लासलगाव मतदारसंघामध्ये जवळपास 100हून अधिक जिल्हा परिषद शाळेला कम्प्युटर आणि प्रिंटरचं वाटप करण्यात आलेलं आहे. हेतू हाच आहे की जिल्हा परिषदच्या ज्या वाड्या वस्तीवरतील ज्या शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांना कम्प्युटरचं ज्ञान प्राप्त व्हावं, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि तंत्रज्ञानाची माहिती या जिल्हा परिषदेतील सगळ्या मुलांना त्या ठिकाणी माहिती व्हावी या हेतूनेच हे वाटप आम्ही केलेलं आहे. आम्हाला सांगायला आनंद वाटतो की ज्यावेळेस हे वाटप आम्ही प्रत्येक वाडी वस्तीवरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये करत आहोत, त्या ठिकाणी पालकही अतिशय खुश आहे आणि विद्यार्थ्यांना देखील एक नवीन चैतन्य त्यांच्यामध्ये निर्माण झालेलं आहे.